आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2241वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रेम देवाचे देणे, देहभाव जाये जेणे, न धरावी मने, शुद्धी देश काळाची, मुक्त लज्जा विरहित, भाग्यवंत हरिभक्त झाले उसंडत, नामकीर्ती पवाडे, जोडी झाली अविनाश, जन्मोनिया झाले हरीचे दास, त्यास नव्हे गर्भवास, परब्रह्मी सौरस, हेची वाहती संकल्प, पुण्य प्रसंगाचे जप, तुका म्हणे पाप गावी नाही हरिजना. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज एकादशी आहे. एकादशीनिमित्त मी या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, प्रेम देवाचे देणे, देहभाव जाये जेणे, न धरावी मने, शुद्धी देश काळाची. महाराज सांगतात, इथं जो जन्माला आलेला प्रत्येक जीव आहे किंवा प्रत्येक मनुष्य आहे, स्त्री असल किंवा पुरुष असल, त्याच्या जीवनामध्ये जन्माला येत असतानाच देवानं त्याला प्रेमाचं, कारण ही देणगी दिलेली आहे. ही देणगी घेऊनच इथं जीव त्याच्या जीवनामध्ये जन्माला येत असतो. म्हणून याला इथं आल्यानंतर प्रेम प्राप्त करून घेण्याची आपल्या जीवनामध्ये कोणालाच गरज नाही, कारण भगवंताने दिलेली ही देणगी आहे, अमूल्य अशी देणगी आहे. या देणगीचं महत्त्व आपल्याला कळायला तयार नाही किंवा प्रेमाचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. त्या प्रेमाचं महत्त्व त्या लेकराला 5 वर्षापर्यंतच त्या खऱ्या प्रेमाचा तो आनंद त्याच्या जीवनामध्ये घेत असतो. त्या लेकराला 5 वर्षे त्याच्या जीवनामध्ये देहभानसुद्धा राहत नाही. त्या प्रेमामुळे तो सदैव आनंदी असतो. सुख, समाधान, शांती हे सर्व त्याला त्या प्रेमामुळे त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होते. त्याला जर चॉकलेट दिलं तर हातामधली अंगठी काढून देतो तो लेकरू, कारण त्याला मोहच नाही, कारण खरं प्रेम त्याच्या जीवनामध्ये असतं. म्हणून हे प्रेम आपल्याला, कारण जन्म जन्मताच प्राप्त झालेलं आहे. या प्रेमाची ताकद काय आहे महाराज सांगतात, प्रेम देवाचे देणे देहभाव जाये जेणे, न धरावी मने शुद्धी देश काळाची. कारण हे प्रेम जर तुम्ही जतन केलं तर देहभाव तुमच्या जीवनामध्ये आपोआप जातो. हा देहभाव तुम्हाला घालण्याची तुमच्या जीवनामध्ये कारण परत गरज नाही. दुसरी गोष्ट महाराज सांगतात, न धरावी मने, कारण मन सुद्धा तुम्हाला ताब्यात घ्यायचंय किंवा मन जिंकायचंय आपण आपल्या जीवनामध्ये म्हणत राहतो. हे प्रेम जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही लहानपणाचं प्रेम हे टिकवलं तुमच्या जीवनामध्ये, ह्या प्रेमापासून तुम्ही दूर गेला नाहीत तर हे मनसुद्धा आपोआप शांत होतं. याला शांत करण्याची गरजच राहत नाही. हे मन आपोआप त्या आपल्या किंवा भगवंताच्या चिंतनामध्ये मग्न झालेलं असतं. म्हणून हे प्रेमाची एवढी ताकद आहे. शुद्धी देशकाळाची, या प्रेमामुळे तुम्हाला मी कोण आहे याचं भानच राहत नाही. मी अहम ब्रह्मास्मी या भावामध्ये तुम्ही कारण स्थिर राहता तुमच्या जीवनामध्ये. याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये या प्रेमामुळे होतं. मी या कुळामध्ये जन्माला आलो, मी या गावामध्ये जन्माला आलो, मी माझं नाव देवीदास आहे, आडनाव साळुंके आहे, जात मराठा आहे, हे काही तुमच्या जीवनामध्ये या प्रेमामध्ये देश काळ याची काहीही आठवण राहत नाही. मात्र आपण आपल्या जीवनामध्ये काय करतो, 5 वर्षानंतर आपण त्या लेकराला या प्रेमापासून थोडं दूर दूर बाजूला करीत राहतो. तुला ज्ञान कमवायचं आहे, तुला धर्मग्रंथाचं सर्व ज्ञान तुझ्या जीवनामध्ये करून घ्यायचं आहे, तुला शाळा शिकायची आहे, तुला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, मोठा मनुष्य व्हायचं आहे, धन कमवायचं आहे, असं म्हणत त्या लेकराच्या जीवनामधलं आपण ते प्रेम जे ते लेकरू त्या स्वतःच्या प्रेमामध्ये मग्न असतं, त्या प्रेमाला आपणच जबाबदार आहोत. आणि ते लेकरू त्याच्या जीवनामध्ये त्या प्रेमापासून दूर दूर त्याच्या जीवनामध्ये जात राहतं. म्हणून महाराज म्हणतात, तुका मने प्रेमाविना अवघासीन बोलो भुके. कारण हे प्रेम जर तुमच्या जीवनामध्ये गेलं तर प्रेमाबद्दल कितीही बोललं किंवा धर्मशास्त्राबद्दल कितीही बोललं आपल्या जीवनामध्ये, तुका म्हणे, कारण प्रेमाविना अवघासीन बोलो भुके. भुके म्हणजे कुत्रं भुकतंय, तसं आपल्या जीवनामध्ये हे प्रेम नसल तर आपलं बोलणं आपल्या जीवनामध्ये राहतं. म्हणून मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये ही जी प्रेम आहे, या प्रेम म्हणजे आपलं जीवन आहे.
हे जीवन जगण्याचा खरा अर्थ आपल्या जीवनामध्ये या प्रेमामुळेच कळतो. कारण प्रेमामुळेच आपल्या जीवनामध्ये जीवनाचा आनंद अनुभव आपल्याला घेता येतो. प्रेमामुळेच आपल्या जीवनामध्ये भक्तीची वाढ होते. प्रेमामुळेच आणि त्या भक्तीमुळेच आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेतो. या प्रेमामुळेच आपल्या जीवनामध्ये किंवा भक्तीमुळेच, प्रेम आणि भक्ती या दोन्ही गोष्टीनेच आपण त्या भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करून घेत असतो. म्हणून माझ्या जीवनामध्ये प्रेम म्हणजे काय, या प्रेमाबद्दल मी अनेक व्हिडिओ माझ्या जीवनामध्ये केलेले आहेत. हे प्रेम कारण तुमचा मूळ स्वभाव आहे. प्रेम हा आत्म्याचा मूळ स्वभाव आहे, जीवाचा मूळ स्वभाव प्रेम आहे. प्रेमामध्ये कसलीच अपेक्षा नसते, प्रेमामध्ये कसलीच मागणी नसते, प्रेमामध्ये कसलीच तक्रार नसते. प्रेम निरंतर देत राहतं. देण्याची जी प्रवृत्ती आहे ती प्रेमाची प्रवृत्ती आहे. तुम्ही एकदा देण्याच्या ऐवजी घेण्याची प्रवृत्ती तुमच्या जीवनामध्ये वाढवीत जाता आणि ह्या प्रेमाचं तुम्ही स्वतःच तुमच्या जीवनामध्ये आपण प्रत्येकजण या प्रेमाची पासून दूर जातो किंवा याच प्रेमाची आपण आपल्या जीवनामध्ये हत्या करीत राहतो. आणि मग आपल्या जीवनामध्ये मग मान मिळतं, पद मिळतं, प्रतिष्ठा मिळते, धन मिळतं, सर्व मिळतं, पण हे खरं प्रेम आपल्या जीवनामध्ये दूर जातं. ज्याच्यासाठी आपण धन वैभव कमविलं ते सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या लेकरा बाळामध्येच त्यांचं प्रेम राहतं, ते मागं कधी फिरून पाहत नाहीत. मग ज्यांनी तुमच्यावर खरं प्रेम केलं ते सुद्धा लोक तुमच्या जीवनामध्ये दूर गेलेले असतात. कारण तुम्ही त्या धन वैभव पद प्रतिष्ठा याच्या मागं लागल्यामुळं तुमच्यावर जे खरे प्रेम करणारे लोक आहेत त्यांना तुम्ही सोडून दिलेलं असतं, त्यांच्यापासून तुम्ही दूर गेलेले असता. आणि अंतकाळाचे किंवा शेवटचे काही दिवस राहिल्यानंतर माणसाला ह्या खऱ्या प्रेमाची आठवण येते, ह्या प्रेमाची त्याला बार बार आठवण येते. पण वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग नाही. जीवन म्हणून म्हटलं की जीवन म्हणजे काय हे आपल्या जीवनामध्ये कळालं पाहिजे. इथं बऱ्याच जणाला जीवन म्हणजे काय हे कळत नाही. जीवाचे जीवन अमृताची तनू, ब्रह्मांड भूषणू नारायण, या अभंगावर मी चिंतन मांडलेलं आहे, तुम्ही ऐका. याच्यावर मी एक उदाहरण देतो, सत्य घटना सांगतो, म्हणजे ते तुमच्या लक्षामध्ये येईल. एका मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये घर बांधलं. घर बांधल्यानंतर तो घराची POP करू लागला. आता ही POP करीत असताना त्यानं कोणाला तर ते गुत्त दिलेलं आहे POPचं. आणि ही POP जे करणारे लोक असतात ते लोखंडाच्या POPच्या काही जी पट्ट्या असतात ते पट्ट्या छताला ठोकीत असतात. ते कामगार त्या पट्ट्या छताला ठोकू लागलेले आहेत.
मग त्यांचंही भांडण आहे. त्या पट्ट्या ठोकीत असताना एक पाल तिचं शिपूट त्या पट्टीखाली आला असलं, वरून ह्यांनी खिळा ठोकलेला आहे. खिळ्यामध्ये ते तिचं शिपूट त्या पट्टीमध्ये, खिळ्यामध्ये, भिताडामध्ये ते अडकलं त्या पालीचं. आणि आता ती पाल जरी त्या मनुष्याला सांगत असली, तिची भाषा थोडीच आपल्याला कळते, आपल्याला भाषा कळालेली नाही त्या POP करणाऱ्याला. आणि POP झाली, तिचा जो जोडीदार आहे तो जोडीदार तिथंच त्या त्या पालीला दररोज तो अन्न खाऊ घालायचा आणि त्या छिद्रावाट तो बाहेर यायचा. तो घर मालक पाहायचा, ही कितीही बाहेर आलेली पाल हिला मारण्याचा प्रयत्न केला तर लगेच तिथंच बोळा जाते आणि तिथंच येते. 5 वर्षे दिवस तो घरमालक पाहायचा, ही पाल ती जागा सोडून हालतच नाही. काय कारण असेल, काहीतरी गुह्य असेल. पण ती पाल बाहेर येऊन सांगत बी होती ह्याला की बाबा माझं जोडीदार अडकलेलं आहे तुझ्या POPमध्ये, त्याला बाजूला काढ. आता त्या पालीची भाषा ह्या मनुष्याला कळायला तयार नाही, म्हणून हा बी त्या पालीला मारण्याच्या त्याच्या जीवनामध्ये तो प्रयत्न करीत आहे. योगायोग म्हणा किंवा भगवंताचीच कृपा त्या पालीवरती POP खराब झाली, POP काढण्याची वेळ आली. 6व्या वर्षी ती POP काढीत असताना त्या मालकाला माहीतच होतं ही पाल का भोवते. पाहिलं तर त्या, कारण त्या पट्टीमध्ये त्या पालीचं शिपूट अडकलेलं आहे. आता ह्याला वाटलं 5 वर्षे 6वं वरीस आहे, ही पाल जगली कशी, हिला अन्न कोण दिला असेल, पाणी कोण दिला असेल, असं त्याला वाटल्यानंतर त्यानं नजर ठेवली. तो ती जी बाहेर येणारी ही पाल तिथं त्याच्यासाठीच भोवत होती, ह्याला लक्षात आलं. मग ही जी बाहेर जी तिचा जोडीदार होता, हा जोडीदार तिला नित्य नियमानं बाहेरून अन्न तोंडात घेऊन यायचा आणि तिला खाऊ घालायचा. त्या मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये लक्ष केलं आणि तो व्हिडिओ केला. व्हिडिओ करून तो त्याच्या जीवनामध्ये यूट्यूबला टाकला होता. ही सत्य घटना आहे, मी माझ्या जीवनामध्ये तो व्हिडिओ पाहिलेला आहे. जर प्राणी एक जीव इतका जोडीदारावर प्रेम करीत असेल तर मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये प्रेम, कारण तुम्ही खरं प्रेम बायकोवर तर करता का, मुलावर तर करता का, कोणावरच प्रेम करीत ना. आपण धन, वैभव, पद, प्रतिष्ठा याच्यावरच प्रेम करतो आणि खऱ्या प्रेमाचा आपल्या जीवनामध्ये आपणच सर्व ते नष्ट करतो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मुक्त लज्जा विरहित भाग्यवंत हरिभक्त, झाले वो संडत नाम कीर्ती पवाडे. कारण इथं जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मुक्तच आहे, तो स्वतंत्रच आहे, कोणत्याच बंधनामध्ये त्याच्या जीवनामध्ये तो अडकलेला नाही. आपण आपल्या जीवनामध्ये बंधनामध्ये का अडकतो?
कारण देह माझा, पहिली गोष्ट तर देह माझा नसताना त्याला माझा म्हणतो. घर माझं, माझं ज्ञान माझं, धन माझं, पद माझं, प्रतिष्ठा माझं, मुलगा माझा, हे माझं माझं म्हणण्यामुळं आपण बंधनामध्ये नसताना या बंधनात अडकतो, आपणच स्वतः या बंधनामध्ये बांधून घेतो. म्हणून महाराज सांगतात, मुक्त लज्जाविरहित भाग्यवंत हरिभक्त झाले वोसंडत नामकीर्ती पवाडे. जे हरिभक्त असतात त्यांच्या जीवनामध्ये जन्मताच ते मुक्त असतात. त्यांना कशाचीच या संसारामध्ये सुखाची दुःखाची, संसारामधले पद प्रतिष्ठा धन वैभव याचं कसलंच त्यांना देणं घेणं नसतं. त्याच्यात ते मोह कशाचाच नसतो त्यांच्या जीवनामध्ये, त्याच्यापासून ते विरक्त असतात. त्यांना कशाचीच लाज नसते, लाज लज्जा ते सर्व सोडून दिलेले असतात. ते सदैव ते या जगामध्ये वेगळेच असतात आणि त्यांच्या जीवनामध्ये या जगामध्ये ते भगवंताच्या चिंतनामध्ये, भगवंताच्या ध्यानामध्ये सतत ते मग्न असतात. म्हणून महाराज म्हणतात, झाले ओसंडत नाम कीर्ती पवाडे. ते सदैव या जगामध्ये, या त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ आहेत, तेच भाग्यवान आहेत, तेच हरिभक्तीमध्ये लीन असतात, तेच सर्व काळ हरिनामाचे पवाडे या जगामध्ये गात असतात. म्हणून अशा महात्म्याला आपल्या जीवनामध्ये शरण जावं, अशा महात्म्याला आपल्या जीवनामध्ये गुरु करून घ्यावं. कुणालाही गुरु करू नये जो हरिभक्त आहे. म्हणून मी गेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं की हरिभक्त जो सतत हरीशिवाय ज्याला काही आवडत नाही तोच हरिभक्त आहे. तो सतत त्या हरी नामस कीर्तनामध्ये मग्न असतो. अशाला आपल्या जीवनामध्ये गुरु करून घेऊन त्याला मन बुद्धी चित्त सर्व अर्पण करावं. असं अर्पण केल्यानंतर आपल्यालाही त्या भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जोडी झाली अविनाश जन्मोनिया झाले हरीचे दास, त्यास नवे गर्भवास परब्रह्मी सवरस. कारण इथं आपल्या जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घ्यावी. मी कोण आहे हा प्रश्न तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दररोज विचारा. कारण तुम्हाला माझा आता मीच माझ्या जीवनामध्ये मी देवीदास आहे, नाव माझ्या देहाला दिलेलं नाव आहे. मी जन्मण्याच्या आधी कोण होतो, बरं पुन्हा मरणार आहे, मध्यंतरीच माझं नाव देवीदास, मी मराठा, मी म्हणजे असं हे जे नाव लावलं म्हणून आपल्या स्वतःची काय ओळख आहे, मी कोण आहे, काय नाव आहे माझं, हे स्वतःची स्वरूपाची ओळख केल्याशिवाय त्या हरिदा, कारण त्या हरीची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये होत नाही. म्हणून महाराज म्हणतात जोडी झाली अविनाश, कारण आपण त्या अविनाशी आहोत याचं ज्ञान आधी आपल्या जीवनामध्ये करून घेतलं पाहिजे आणि त्या ज्ञानाने आपण त्या हरीची प्राप्ती एकदा करून घेतली मग हे जन्म मरण हे आपल्या जीवनामध्ये नाहीच. कारण गर्भवास, हरिदास जे असतात त्यांच्या जीवनामध्ये गर्भवासाचं दुःख नसतंच. त्यांच्या इच्छेनुसार ते जन्माला येत असतात, देह प्राप्त करीत असतात आणि त्यांच्या इच्छेनुसारच ते देह ठेवीत असतात. ते भगवंताप्रमाणे श्रेष्ठ असतात, भगवंत स्वरूपच असतात. म्हणून भगवंताचाच अंश आपण प्रत्येक जण आहोत. म्हणून कुणालाच जन्म नाही, कुणालाच मरण नाही, कोणतंच बंधन आपल्याला नाही. आपण आपल्या जीवनामध्ये हे सर्व बंधन बांधून घेतलं आहे. महाराज अत्यंत महत्त्वाचं सांगतात, त्यास नव्हे गर्भवास परब्रह्मी सौरस. सौरस हा शब्द अत्यंत महत्त्वाचा महाराजांनी वापरलेला आहे. कारण आपल्या जीवनामध्ये परब्रह्मच आहोत, पण सौरस, या सौरसमुळे आपण परब्रह्म आहोत का नाही याचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये होत नाही. सौरस म्हणजे काय याच्याबद्दल माऊली काय म्हणतात ते पाहू. पै अमानित्व पुरुषी ते जाणावे ही मिशी, आता अधंबाची ओळखीसी सौरसू देवे. माऊली काय म्हणतात, साधकाच्या जीवनामध्ये अमानित्व हा गुण अधंबाच्या लक्षणाने भरलेला आहे, हे ठामपणे आपण ओळखावं. उदाहरणार्थ जसा एखादा लोभी मनुष्य असतो, कुणी धनाचा लोभी आहे, कुणी पदाचा लोभी आहे, कुणी सत्तेचा लोभी आहे, कुणी ज्ञानाचा लोभी आहे. हे लोभच आपल्या जीवनामध्ये हे आपली खरी माती करतं. जीव दशेला आपण जे आलो ह्या लोभामुळंच आलो. म्हणून हे लोभामुळं महाराजांनी जो सौरस शब्द वापरलेला आहे, हे लोभ आपल्याला तो बाजूला निघूच देत नाही. धन, पद, प्रतिष्ठा, आमच्यासारखा पंडित झाला, पंडित हे लोभच आहे. या लोभामधून आम्ही बाहेर निघतच नाही. 80-90 जरी झाले तर माझंच कीर्तन ठेवावं, माझंच लोकांनी ऐकावं, हे लोभ कशाचा लोभ आहे? तू एवढा कशाचा श्रेष्ठ ज्ञानी आहेस, पण ही लोभ आहे. आणि या लोभामधून मुक्त होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून सौरस तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेण्यासाठी जे हरिदास असतात त्यांना शरण जावंच लागेल, त्यांना गुरु करून घ्यावंच लागेल. त्यावेळेसच ही जी तुमच्या जीवनामध्ये हे लोभ, मोह, हे जे षडविकार आहेत त्याच्यामधून तुम्ही मुक्त होताल, अन्यथा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मुक्त होणार नाहीत. महाराज म्हणतात, याच्याबद्दल माऊली अजून सुंदर सांगतात, तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्ये हन ठाये, ते ते सौरे सेवी न जाये बुद्धी तयाची. किती सुंदर सांगतात माऊली. कारण ज्या सिद्धांतामध्ये बुद्धीचा कधीच प्रवेश होत नाही. आपण जे ब्रह्मज्ञान सांगतो, भगवद्गीता अशी म्हणते, कुराण असं म्हणतं, बायबल असं म्हणतं, हे सिद्धांत सांगतो. मग ह्या सिद्धांतामुळं आपल्याला काय त्या परब्रह्माची प्राप्ती झालेली आहे का? बुद्धी तिथं कधी जाते का? बुद्धीला कधी परब्रह्माचं ज्ञान झालेलं आहे का? माऊली किती सुंदर सांगतात. म्हणून तुम्हाला परब्रह्माचं ज्ञान करून घ्यायचं असेल, ह्या बुद्धीचं कामच नाही. बुद्धी मन तिथपर्यंत कधी पोहोचतच नाही. म्हणून जे हरिजन नाही, हरिजन म्हणजे ज्यांनी हरीची प्राप्ती करून घेतलेली आहेत, अशाला तुमच्या जीवनामध्ये गुरु करून घ्यावं लागेल. त्यांना तुम्ही शरण जावं लागेल, त्यांना तुमच्या जीवनामध्ये सर्वस्व अर्पण करावं लागेल. त्यावेळेस ती तुम्हाला त्या परब्रह्माविषयी कशी कृपा करून घ्यायचं याचं ज्ञान ते तुम्हाला करून देतील, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, हे चिवाती संकल्प पुण्य प्रसंगाचे जप, तुका मने पाप गावी नाही हरिजना. हरिजन अत्यंत महत्त्वाचा शब्द हरिजन. म्हणून हरिजनाला तुमच्या जीवनामध्ये शरण जा. आता हरिजन कसे आहेत आपण तीन चरणामध्ये निरूपण पाहिलेलंच आहे. जो हरीला प्राप्त करून घेतलेला आहे, जो स्वतःची ओळख करून घेतलेला आहे, अशा सत्पुरुषाला आपल्या जीवनामध्ये शरण जावं लागतं, त्याला गुरु करून घ्यावं लागतं. कुणालाही गुरु तुमच्या जीवनामध्ये करून घेऊ नका, कारण तुम्हाला बुद्धी विवेक तुमच्या जीवनामध्ये दिलेला आहे. महाराज सांगतात, हेच वाहती संकल्प, संकल्प करा, कारण त्यांनी संकल्प त्यांच्या जीवनामध्ये केलेला असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये असे जे हरिदास आहेत, हे असे जे हरिजन आहेत, त्याच्या संगतीमध्ये जावं लागतं. त्यांच्या अंतःकरणामध्ये भगवंत प्राप्तीचे त्यांनी संकल्प केलेले असतात आणि त्यांना शरण गेल्यानंतर आपल्यालाही ते, कारण भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी ह्याचे संकल्प कसा करावा याचं ज्ञान ते शिकवित असतात. ते नित्य हरीच्या चिंतनामध्ये, त्या भगवंताच्या चिंतनामध्ये ते मग्न असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर खरंच आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हरिजन किंवा हरिदास हेच आपल्या जीवनामध्ये गुरु करून घ्यावे, यांनाच शरण जावं. नक्की आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.